हा आनंद सतत राहावा असं वाटतं. हे सगळे श्रोते मायबापांचे चेहरे डोळे. आता आम्ही जिथं राहतो ना मायबाप, काय प्रेम करतात रे लोक, काय प्रेम करतात, काय सेवा आहे आमच्या आईची. हा, सोमनाथ भाऊच्या घरी 24 तास ही लेकरं राहतात, काय प्रेमाने राहतात. त्यांना सांगितलं, अरे ते म्हणजे महाराज एक सांगू का, सप्ताह कुठे असो पण आम्ही मात्र सोमनाथ भाऊकडे राहतो. इथं आम्ही घर पाहिलं नाही, दार पाहिलं नाही. घर महत्वाचं नाही, पण घरातली माणसं महत्वाची आहेत. कारण ह्या या घरामध्ये प्रेमच एवढं, त्या प्रेमंताची श्रीमंती एवढी मोठी ना, आणि ती श्रीमंती महत्वाची आहे. म्हणून आम्ही जर काय खातो याच्याकडे आमचं लक्ष नसतं. राहत मस्त अगदी जसं काय त्यांची लेकरं असं राहतात. काय प्रेम, प्रेमाशिवाय अहो जग जिंकायचं असेल ना तर प्रेम पाहिजे. प्रेमानं जग जिंकता येतं, शब्दानं जग जिंकता येतं. माहिती काही बी खातात ते, काही असे आईला त्रास नाही कोणत्या गोष्टीचा, आपले लेकरं म्हणून राहतात. आणि मी जिथं राहतो ना, बस त्यात त्यांच्या लेकराला एवढा प्रेम केलं तेवढं माझ्या प्रेम करतात. अरे ज्या माऊलीला एकेकाळी खायला सुद्धा माऊली तरसत होता ना, ज्या माऊलीला एक काळाचं जेवण भेटलं नाही, कोणीतरी आमच्या घरी काहीतरी आणून देईल याची आम्ही वाट पाहणारी माणसं आहेत. आम्ही तिघं भाऊ आहेत, माझ्यापेक्षा एक मोठा आहे, मी लहान आहे सगळ्यात, एक बहीण आहे. परिस्थिती अशी होती कोणीतरी घरी काहीतरी खायला आणून देईल याची आम्ही वाट पाहत होतो बरं का. माणूस दररोज आपल्या घराच्या बाजूला बसायचं, कोणीतरी काहीतरी देईल आपल्याला, आज उरलेलं भाजी म्हणा काय म्हणा, त्याची वाट पाहणारी माणसं आहेत. 4 दिवसाच्या शिळ्या भाकरी अगदी विस्त्यावर त्या गरम करून कोऱ्या चहा कितीतरी दिवस काढणारा मी माऊली आहे. माझा बाप ज्या वेळेस त्या ठिकाणी अशा बिकट परिस्थितीत लेकराला काही भेटत नव्हतं म्हणून सकाळी कोऱ्या चहामध्ये एक टायमाची भूक भागावी म्हणून बाप त्या चुलीच्या निखाऱ्यावरती गरम भाकर करायची, 2-3 दिवसाची त्याच्यात गरम करायची नाही बाप. चहाला दूध भेटत नसायचं. आणि त्या कोऱ्या चहामध्ये माझा बाप स्वतःच्या हातानं ती भाकर मला चोरून द्यायचा. मायबाप पण ती भाकर चुरत असताना माझा बाप एवढा रडायचा नाही. आणि हे मला फक्त एकच दिवस पाहायला मिळालं, एकच दिवस. कारण भाकर चुरून देत असताना ताटात भाकर चुरावी आणि बापानं धोतर घ्यावं असं असं लावावं, पण का लावतो मला हे माहिती नव्हतं.
मी तिकडं बसलो की बापानं तोपर्यंत भाकर चुरावी, त्याच्यात चहा टाका आणि आम्ही मोठू मोठू खायचं नाही. पण एक दिवस सहज बापाच्या चेहऱ्याकडे पाहिलं, हे का असं करतात, मला मी खात असताना माझ्याकडे का पाहत नाही? मग एक दिवस ज्यावेळेस बापाच्या चेहऱ्याकडे पाहिलं मी की काय करतात ते बघू आपण, तर माझ्या बाप मला असं दृश्य दिसलं, माझं काळीज फाटलं रे, काळीज फाटलं. बापाच्या चेहऱ्याकडे पाहिलं त्यावेळेस माझा बाप भाकर चुरता चुरता ढसा ढसा रडत होता. माझा बाप नुसतं धोतर इथं लावत नव्हता, डोळ्यातला अश्रूला थांबवत होता की तू येऊ नकोस, माझं लेक माझं बाळ पहिल ते अश्रू, त्या अश्रूसाठी माझा बाप धोतर इथे धरायचा नाही. मी सहज प्रश्न केला माझ्या बापाला, तुम्ही काय झालं, का रडता तुम्ही? तर माझ्या आईला उत्तर दिलं, त्यांना वाटतं की माझ्या लेकराला एक टाइमची भाजी सुद्धा खायला नाही. चार चार दिवसाच्या भाकरी माझे लेकरं त्या ठिकाणी कोऱ्या चहात खातात. बाप एक असा ना माय बाप स्वतःच दुःख कधी सांगत नाही, ज्या संसाराचा बोज घेऊन एवढा फिरतो ना बाप, कधी आपल्या कुटुंबाला, आपल्या लेकराला, आपल्या मुलीला कधी स्वतःच दुःख दाखवलंच नाही. ज्या बापाच्या देखत माझी अशी परिस्थिती होती माय बाप, ज्या बापाने ही परिस्थिती पाहिली, भोगली, बरं का नरसिंह, माझा बाप असताना एवढी परिस्थिती बिकट होती ना, आता कसं तरी चांगलं झालं माय बाप की दिवस मी 10 लोकांना जीव घालू शकतो, पण सगळं चांगलं झालं. पण एक गोष्ट एवढी वाईट झाली, हे सगळं पाहिलं माझा बाप राहिला नाही. हे सगळं पाहिलंय ना, माझा बाप नाही राहिला. माझा बाप माझा एवढा प्रेम करायचा ना, ज्या बापाला कधी पैसा भेटला नाही, ज्या बापाला कधी कोणतं सुख मिळालं नाही, कधी अंगावर नीट कपडे घालायला मिळाले नाही ना, आज माझ्या घरामध्ये कपड्याच्या थप्प्यात मायबाप त्या कपड्याकडे पाहिलं का असं होतं, जर बाप असतो ना या समाजामध्ये माझा बाप वरमान करून चालला असतो. माझं पोरग आहे, माझा ज्ञानेश्वर कथा करतोय, अभिमानानं गल्लीतून फिरला असता रे, अभिमानाने लोकांनी त्यांना रामराम घातला असत.
अभिमानानं प्रत्येकाला सांगितलं असं, माझं पोरग आहे, ही जी कथा करते ना माझं पोरग, हे सगळं पाहिलं माझा बाप नाही. माणूस मोठा झाला ना मायबाप, शब्बासीची थाप मारणारा बाप पाहिजे. बाप गेला ना, हे वैभव दाखवू मी कुणाला? माझे स्वप्न होते की आज मी कथा करावी, माझा बाप माझ्या समोर असावा, माझ्या बापाने माझी कथा ऐकली रे. आज सगळं दिसतंय मला, सगळी माणसं दिसतात, सुंदर कथा होते, पण इथं ऐकायला माझा बाप नाही, ही कथा ऐकायला माझा बाप नाही. ज्या बापाला एक वेळेच खायला मिळालं नाही ना, तो बाप समोर असताना माझ्या बाप, तर मला माझ्या बापाने घट्ट मिठी मारली असते रे, माझ्या पाठीवर थाप दिली असेल, म्हणून असा शब्बास माझा राजा, शब्बास माझा राजा. किती कौतुक केलं असतं माझ्या बापाने. तर कौतुक करणारा बाप आज नाही ना माझ्या बाप. अरे मी नेहमी सांगतोय ना, नेहमी सांगतो कथेमध्ये की भजनावर आलो ना, तितक्या वेळ माझा बाप जागी राहायचा, एवढं बाप प्रेम करायचं रे, तितक्या वेळ जागी राहायचं. त्याला वाटायचं माझ्या बापाला, नाही नाही माझं पोरग पखवाज वाजवतं ना, त्याला वाजून वाजून भूक लागते माझ्या लेकराला, म्हणून आल्यानंतर ते काहीतरी खायला मागल, म्हणून माझा बाप तसाच बाजार बसून राहायचा बरं का. मी 1ला 2ला 3ला घरी आला की बाप जागीच राहायचा. आणि आले आले विचारत, अरे ज्ञानू तुला भूक लागली का? माझे बाप एक सांगू का, ज्ञानू ही हाक माझ्या आयुष्यातून कायमची निघून गेली. ज्ञानू म्हणायचा माझा बाप मला. आता ती हाक जी आहे ना, तो जो शब्द आहे ना ज्ञानू, निघून गेला माझ्या आयुष्यातून. माझ्या बाप. अरे 2 वाजता या, 3 वाजता या, बाप तसाच बाजार बसून राहायचा. आल्याबरोबर म्हणायचं, अरे तुला भूक लागली का? तर पुन्हा त्या ठिकाणी सुंदर अशी चटणी करावी माझ्या बापाने 2 वाजता, आणि मला मोठं मोठं खाऊ घालावे रे. आणि मी झोपलं की माझा बाप झोपावा.
भजनाला गेलो म्हणलं की जागीच राहावं बापा, त्याला भूक लागती वारंवार. मायबाप खरं सांगू का, आज परिस्थिती अशी झाली, रात्रीच्या 2 वाजता 3 वाजता घरी गेलं ना, दारात पाऊल टाकलं का ज्ञानो हा शब्द आठवतो. दारात पाऊल टाकलं की तो बाप दिसतो की लेकरा माझ्या बाळा आलास करे, तुला भूक लागली असेल ना, तुला देऊ का रे काही करून, जेवणा 3 वाजले तरी तुला भूक लागली असेल, जेव रे. आज जर घरी गेलो मायबाप कोणी म्हणत नाही रे. दारात पाऊल टाकलं की तो बाप दिसतोय, अरे असं फोटोला पाहून म्हणावं की बाबा मला आज भूक लागली ना, तुमचं लेकरू भजनावून आलो ना, 4-5 तास तुमच्या बाबाने पखवाज वाजले तुमच्या नावाने, त्याला भूक लागली, आता म्हणा ना की जेवणार आहे. कोण म्हणेल मला आता जेव, कुठं गेला तुम्ही, मी का आता रात्रभर उपाशी राहू, आता का म्हणत नाही. त्या दारात पाऊल टाकलं की बाप दिसतो रे माय बाप, बाप दिसतो. आता तो म्हणणारा बाप, माझ्या भुकेची काळजी करणारा बाप मला कायमचा सोडून गेला. अरे तसेच आपले गुडघे पोटाशी दाबावे, बापाची आठवण करावी, फोटो कडे पाहावं, रडत झोपी जावं. नाही माय बाप, माणसाला असताना किंमत कळत नाही, गेल्यानंतर किंमत कळते रे. मला सुद्धा असताना काही वाटलं नाही, पण गेल्यानंतर बाप कळाला काय असतो रे बाप, काय असतो बाप. आज एखाद्या वनात टाकल्यासारखा मी पोरगा नाही, जो धीराचे ताप देणारा ज्ञानो घाबरू नको, तुझा बाप जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे. प्रत्येक क्षणी लेकराला साथ देणारा, प्रत्येक क्षणी लेकराला धीर देणारा, अरे घाबरू नको, तुझा बाप जिवंत आहे. बाप हे कुटुंबाची ढाल असते. कोणतंही संकट बाप येऊ देत नाही, येऊ देत नाही माय. जोपर्यंत बाप आहे ना तोपर्यंत ते कुटुंब शांत निवांत झोपलेलं असतं. एकदा बाप गेला की सगळं संपलं मायबाप, जीवनात आयुष्यातला सहारा संपला. बाप हे त्या ठिकाणी मशाल आहे. बापाचा फार मोठा सहारा आहे, फार मोठा सहारा आहे.
बाप आहे तसं. आणि एक सांगू का, बाप सगळ्यात जास्त कोणावर प्रेम करतो माहिती का? मुलीवर फार प्रेम करतो बाप, मुलीवर फार प्रेम करतो बाप. बापाला मुलगी फार आवडते आणि मुलगी सुद्धा आईवर प्रेम करत नाही, जास्त प्रेम करत असेल तर बापावर प्रेम करते, फार प्रेम करते. ज्या मुलीला बाप आहे ना त्याच मुलीचं वैभव आहे महाराज. ज्या मुलीच्या आयुष्यातून बाप निघून गेले ना, तिच्या आयुष्यातले दिवाळीची आणि पंचमीची साडी कायमची बंद होते, लक्षात ठेवा. कारण त्या मुलीला पंचमीला दिवाळीला बापच एक आहे की बाई ए माझे शिवणे तुला न्यायला येतो बरं मी पंचमीला. अरे कितीही बाप गरीब असो माय बाप, पण आपल्या मुलीला प्रत्येक सणाला आणल्याशिवाय राहत नाही. पंचमी असेल, दिवाळी असेल, प्रत्येक दिवाळीला त्या ठिकाणी फोन करावा, प्रत्येक सणाला फोन करावा माय बाप. असू दे ना, आपली परिस्थिती किती गरीब असते की मुलीला तो त्या ठिकाणी ठेवत नाही, आणतो बाप, आणतो बाप. आणि ज्या मुलीचा एकदा बाप गेला निघून, तिला पंचमीला दिवाळीला कोणी आणत नाही, तिला कोणी फोन करत नाही. बाई बाप गेला की जीवनातला सहारा संपला रे, संपला रे, संपला रे, संपला. जगात सर्वात मोठी सावली रे तो बाप, सर्वात मोठी सावली आहे. स्वतः उन्हात आहे ना आपले लेकर मात्र पंखाखाली घेणारा तो बाप आहे रे, पंखाखाली घेणारा तो बाप आहे. म्हणून तर छोट्या संकटाला आई आठवते, मोठं संकट आले की बाप आठवतो, बाप आठवतो. पण काय झालं, बाप असताना किंमत नाही कळत, गेल्यानंतर त्या बापाची किंमत आपल्याला कळते रे. आणि महाराष्ट्र इथे जिवंत माणसाला किंमत नाही, इथे मेल्यानंतर किंमत येते, लक्षात ठेवा. इथे मेल्यानंतर किंमत होते. तोच बंगला शोभल्या जातो, त्या बंगल्यासमोर बाप काठी ठेवून बसलेला आहे. बाप बाप आहे बाप. मुलगी जात असताना, मुलीचं जमलं असताना बाप काय खटाटोप करतोय, जरा बाप लक्षात घ्या रे. आई कोणी सांगते रे, आई माझी मायेचा सागर. सगळ्या शास्त्राने सगळ्यांनी बापाला आईला समोर आणलंय, पण त्या बापाचे कष्ट कोणाला दिसत नाही, बापाच्या डोळ्यातले अश्रू कोणाला दिसत नाही. लोक म्हणतात माणसं हे दगडाच्या काळजाचे असतात, नाही रे, त्यांना सुद्धा काळीज आहे, रडतात ते. किती गरीब बाप असला त्याला वाटतं माझ्या मुलीचं खूप चांगलं व्हावं, कल्याण व्हावं, माझी मुलगी श्रीमंताच्या घरी जावं.
आणि ज्यावेळेस मुलीचं जमतं ना मायबाप, त्यावेळेस त्या बापाला चैन पडत नाही रे. माझी ताई मला जाणार आहे सोडून. जमल्यानंतर आई रडते पण बाप रडत नाही मायबाप. बाप रडतो की नाही का? एकदा रात्रीच्या 2-1 वाजता जरा बघारे उठून, किंवा सकाळी सकाळी काही म्हणतात ना, उठल्यानंतर बापाची उशी पहा, 100% तुम्हाला ती उशी त्या ठिकाणी थंड किंवा भिजलेली वाटेल मायबाप. बाप कधी कोणाला अश्रू दाखवत नाहीये, नाही दाखवत मायबाप. बाप आहे तो, बाप आहे. स्वतः जळत राहतोय, जळत राहतो, दुःख सोसत राहतोय, पण आपल्या कुटुंबाला दुःखात उन्हात नाही आणत तो बाप आहे. मुलीचं जमलं की बापाने सगळीकडे पत्रिका द्याव्या, माझ्या मुलीचं माझ्या ताईचं लग्न आहे, माझ्या ताईचं लग्न आहे, माझ्या ताईचं लग्न आहे. बाप पळत राहतो, इकडे तिकडे पळत राहतो मायबाप. ज्या मुलीच्या लग्नात बाप आहे ना, ते मुलीचं लग्न शोभून दिसतं, भरून दिसतं. मुलीला ज्यावेळेस वाट लावायचं ना, ती विदाई, सगळा समाज रडतोय, सगळे रडतात. पण बाप आपल्या मंडपामध्ये आपलं पत्र वाड्या घेऊन येणार, त्याला वाढत राहतोय, वाढत राहतोय, ना मेकअप ना चांगले कपडे. पण त्या मुलीनं म्हणावं, आई, ए आई, माझा बाप कुठे गे, मला बापाला भेटायचं. त्यावेळेस ती मुलगी गाडीतून उतरते आणि आपल्या बापाकडे जायला नेते. सगळी लोक बाजूला होतात आणि बाप वाढता वाढता बापाला कळत चौकटी जवळ असतो रे उभा माझा लेकरू. हरणी बाप पाहतो दारा मधुनी, हरणी चालली कळपातुनी. बाप त्या चौकडीवर उभा असतो, आपली पोरगी जात असताना पाहतो, रडत नाही बाप. पण त्या मुलीनं म्हणावं, मला बाबाकडे जायचंय, मला बाप्पाकडे जायचंय, मला भेटायचंय बाप्पाला. अरे ज्यावेळेस हे हरिण बापाकडे जात आहे ना भेटायला, बाप हातातले पात्र खाली टाकतो रे माय बाप. आणि पोरगी ज्यावेळेस येते ना पळत बापाच्या हृदयाला घट्ट बाबा म्हणून मिठी मारते ना, त्यावेळेस मात्र बाप मोठ्यानं हंबरडा पडतो. एवढा रडतो मायबाप, एवढा रडतो ना, अरे स्वतःच्या अश्रू पुसता पुसता त्या मुलीच्या अश्रू पुसतो, बाई घाबरू नको, तुझा म्हातारा बाप जिवंत आहे अजून. आई बाबा निघाले मी माझ्या घरा. जाते मुलगी.
चलो रे डोळे उठाओ कहार पिया मिलन की रुत आई. चलो रे डोली उठाओ कहार पिया मिलन की रुत आई. के नगरिया ले जाओ कहार पिया मिलन की रुत आई. चलो रे डोली उठाओ कहार पिया मिलन की रुत आई. जिन नैनों की तुम है ज्योति, उन नैनों से बरसे मोती, वो नहीं है कोई और कहीं है, बेटी सदा ही पराई होती। चल के नहीं हर से कहार पिया मिलन की रुत आई. चलो रे डोली उठाओ कहार पिया मिलन की रुत आई. पिया मिलन की रुत आई.
जाते मुलगी मायबाप. पण एक सांगू का, पोरगी पाहिजे बरं का, पोरीशिवाय काही आनंद नाही. बाप गेल्यानंतर एक सांगू का, ज्या बापाला ज्या घरात पोरगी नसेल ना ते घर फार सुन सुन वाटतं मायबाप. पोरगी पाहिजे, मुलीशिवाय घरात आनंदच नाही. पाहुण्यासारखी असते रे, पाखरासारखी असते, भुर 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 उडत येते, दारावर बसते, उडून जाते मायबाप. ज्या घरात मुलगी आहे ना त्या घराला घर पण आहे, घर पण आहे. बाबाला जीव लावेल, आईला जीव लावेल. बघा ना, बाप जर जीवनातून निघून गेला ना, आणि ज्या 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 बापाला पोरगी नाही ना, त्याची प्रेत यात्रा ज्यावेळेस निघते ना मायबाप, तर घर शेजाऱ्याला सुद्धा पत्ता लागत नाही, पत्ता लागत नाही शेजाऱ्याला सुद्धा बाप गेला का. ज्याला पोरगी नाही त्याला. आणि ज्या बापाला पोरगी नाही मायबाप, ज्यांच्या घरात पोरगी नाही, बाप जर गेला आणि त्या पोरीला कळालं काय माझा बाप गेलाय मला सोडून, मायबाप घरापासून हंबरडा फोडत येतात. अरे पोरगी येईपर्यंत शांत वातावरण असतं, शांत, कोणी कोणाला बोलत नाही, लोक शांत बसतात. काय पोरगी यायची आता, पोरगी यायची आता, कोणी कोणाला बोलत नाही. ज्यावेळेस मुलीची गाडी आली ना मायबाप, अरे येशूतून मोठ्यानं हंबरडा फोडत ते बाबा, धावत येते ती पोरगी. सगळा कल्लोळ होतो मायबाप. लोकांना कळतो, अरे पोरगी अरे रे चला. म्हणजे बापाची प्रेत यात्रा सुद्धा मुलीशिवाय शोभत नाही मायबाप. मुलगी नसेल तर ती प्रेत यात्रा सुद्धा शोभत नाही, रडायला कोण नसतं रे मायबाप. पोरगी पाहिजे, मुलगी पाहिजे मायबाप. तो बाप शोभल्या जातो त्या मुलीमुळे. जगात सर्वात मोठं कन्या रत्न, कन्यादान हे ते दान आहे, कन्यादान आहे, सर्वात मोठं दान आहे. म्हणून आज त्या ठिकाणी बाप बाप असतो बरं काय, बाप बाप असतो. म्हणून माझी कथा जी आहे ना, प्रत्येक गोष्टीची आठवण करून देणारी ही कथा आहे, प्रत्येक गोष्टीची. म्हणून मायबाप एक सांगेल सर्वांना, एक सांगेल, मेल्यावर त्या फोटोला हार घातल्यापेक्षा, मेल्यावर त्या ठिकाणी अगदी पाच पक्वान्न केल्यापेक्षा, मेल्यावर त्या फोटोला उदबत्ती वावळण्यापेक्षा, गेल्यानंतर 10वा 13वा हजारो लोक बोलवण्यापेक्षा, पाच पक्वान्न केल्यापेक्षा, अरे तो माणूस जिवंत असताना काय सेवा करायची, काय खाऊ घालायचं, ते जिवंत असताना खाऊ घाला. मेल्यावर सेवा करून फायदा नाही. अरे जिवंत असताना त्याला कधी गोळ्या भेटल्या नाही, त्याला पाणी भेटलं नाही रे, त्याला खायला भेटलं नाही, आणि मेल्यानंतर लोकांना पाच पक्वान्न खायला किती नाटक आहे रे, प्रतिष्ठेसाठी आहे. लोकांनी म्हणा वा वा पोराने काय मोठा तेरावा केला, काय मोठा दहावा केला. जिवंत असताना किंमत करा रे, मेल्यावर काय नाही. त्या फोटोवर किती रडून आणि काय फोटो छातीला धरून किती त्या फोटोची पूजा करून मेल्यावर काही फायदा नाही. असताना किंमत करा माई, असताना किंमत करा. गेल्यावर रडल्यापेक्षा, गेल्यावर पूजा केल्यापेक्षा माय.